वटपौर्णिमेनिमित्त असंख्य महिला वडाची पूजा करण्यासाठी दाखल. वटपौर्णिमा अर्थातच वटसावित्री या निमित्ताने विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सात जन्मी हाच पती मिळावा याकरिता मनोभावे वटवृक्षाची मनोभावे पूजा करत असतात. भिवंडी शहरात सुद्धा सकाळपासूनच महिलांनी वडाची पूजा करण्यासाठी ठिकठिकाणी मोठी गर्दी केली होती. तर अनेक महिलांनी ब्राह्मणाळी येथील गणपती मंदिरात कुंडीमध्ये लावलेल्या वटवृक्षाची मनोभावे पूजा केली. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.